नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आलेली आहे शितोळे नगर, जुनी सांगवी, पुणे येथे आणि समोर तुम्ही सोलंकी ज्वेलर्स हे शॉप पाहत असताल. आज आपण यांच्याकडे लॉंग गंठनचं कलेक्शन पाहणार आहोत, तेही कमी वजनामध्ये. तर चला पाहूया.
नमस्कार मॅडम, आपल्या शॉपचं नाव आणि ॲड्रेस सांगता का?
नमस्ते. सोलंकी ज्वेलर्स, गणपती चौक, शितोळे नगर.
ओके. आणि आज आपण काय कलेक्शन पाहणार आहोत?
लॉंग गंठण.
लॉंग गंठनमध्ये. आणि पाहू शकता यांच्याकडे सुंदर असं लॉंग गंठनचं सुंदर असं कलेक्शन आहे आणि एकदम लाईट वेट पासून आहे यांच्याकडे, पाहू शकता.
हे लाईट वेट पासून
आणि पाहू शकता कोणाला जर लाईट वेट हवं असेल तर यांच्याकडे लाईट वेट सुद्धा मिळून जाणार आहे आणि दीड तोळ्यापासून स्टार्ट आहे, पाहू शकता.
दीड तोळ्यापासून.
आणि ह्याचं काय वेट आहे?
हे दीड,
हे दोन तोळ्यापर्यंत जाणार, वाटी पेंडल विथ.
हां, म्हणजे पेंडन किंवा वाटी लावून दोन तोळ्यापर्यंत आपल्याला हे जाणार, पाहू शकता.
हां, दीड दीड दोन तोळे. हे पण त्याच रेंजचे आहेत. हे चैन, हे चैनमध्ये, हे पट्टी पॅटर्नमध्ये आहे.
हां हां हा, दीड तोळ्याचेच आहे हे.
हां, दीड तोळ्याच्या रेंजमध्ये.
आणि पाहू शकता दीड तोळ्यामध्ये.
हे आपलं ब्लॅकमध्ये आहे.
हे काळ्या मण्याचं पोतमध्ये,
हां, हे ब्लॅकमध्ये मध्ये.
आणि हे सुद्धा पाहू शकता एकदम लाईट वेट मध्ये आहे आणि दीड तोळ्यापर्यंत तुम्हाला हे जाणार आहे.
हां, हे पण तुम्हाला दीड दोन पर्यंत जाणार.
हे फॅन्सी
आणि हे पट्टी पॅटर्न मध्ये आहे का?
हां,
तीन साडेतीन हा पट्ट्यामध्ये काळ्या मण्याची.
हां हां.
हे थोडं फॅन्सी
आणि हे किती ग्रॅमचं आहे?
हे तुम्हाला वाटी लावून अडीच तीन पर्यंत जाते.
साडेतीन.
हां, अडीच तीन पर्यंत तोळ्यापर्यंत.
अडीच ते तीन पर्यंत, अडीच ते तीन तोळ्यापर्यंत तुम्हाला पेंडन किंवा वाटी लावून मिळणार आहे, पाहू शकता. आणि हे सुद्धा पाहू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे.
हां, हे हे नॅनो पॅटर्न आहे.
हे टर्की पॅटर्न,
हे टर्की पॅटर्न मध्ये आहे का? आणि पाहू शकता ॲज अ पेंडन किती सुंदर असं आहे आणि हे असं टर्की पॅटर्न मध्ये आहे, खूपच छान आहे. आणि काय वेट आहे याचं?
याचं वेट ना अडीच तोळ्यापर्यंत आहे.
आणि हे अडीच तोळ्यापर्यंत जाणार आहे, पाहू शकता सुंदर असं पॅटर्न आहे.
आणि हे पाहू शकता डमरूमध्ये आहे हे. हे पण तुम्हाला अडीच तोळ्यापर्यंत मिळणार आहे. एकदम लाईट वेटमध्ये आहे. याला तुम्हाला जर वाटी लावून घ्यायची असेल तर वाटी लावून सुद्धा मिळेल ना याला.
हो हो.
पाहू शकता सुंदर अशी डिझाईन. आणि हे हे थोडं हेवी रेंज मध्ये जाते पट्ट्यामध्ये.
हे पण पट्टी पट्टा पाच तोळ्यापर्यंत जाणार.
तुम्हाला पाच तोळ्यापर्यंत जाते.
हे पाच तोळ्यापर्यंत आहे का?
पॅन्डल लावून.
पाहू शकता. आणि हे पट्टीमध्ये आहे, पाच तोळ्यापर्यंत जाणार आहे. ह्याचं पेंडंट पाहू शकता किती सुंदर असं पेंडंट आहे.
विथ पेंडल
पाहू शकता तुम्ही हे साडेचार पर्यंत तुम्हाला हे जाणार आहे. छान असं पट्टी डिझाईन आहे ह्याची. आणि हे टेम्पल मध्ये पण पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी डिझाईन आहे टेम्पल मध्ये. आणि याचं पेंडंट सुद्धा पाहू शकता किती सुंदर असं पेंडंट आहे याला लावलेलं.
हो, हे
एकदम युनिक डिझाईन आहे. पाहू शकता किती सुंदर अशी पेंडंटची डिझाईन आहे. आणि हे तुम्हाला पाच तोळ्यापर्यंत जाणार आहे,
पाच सहापर्यंत
नाही, हे सहा,
सहा तोळ्यापर्यंत. आणि हे सहा तोळ्यापर्यंत आहे, पाहू शकता.
हे तीन.
आणि हे अँटिक मध्ये आहे,
अँटिक
अँटिक मध्ये लाईट वेट हे तीन तोळ्यापर्यंत जाणार.
लाईट वेट मध्ये अँटिक मध्ये तुम्हाला फक्त तीन तोळ्यापर्यंत आहे हे.
तीन तोळ्यापर्यंत जाते.
खूपच छान आहे हे सुद्धा पाहू शकता. आणि हे अँटिक मध्ये आहे.
हे हेवी रेंज मध्ये
आणि हेवी रेंज मध्ये जर कोणाला हवं असेल तर हेवी रेंज मध्ये पण आहे.
पंच्याहत्तर.
साडेसात तोळ्याचं आहे हे.
हो.
आणि तुम्ही ह्या जे ह्या वाट्या सुद्धा पाहू शकता किती सुंदर अशा वाटी आहे ही. पाहू शकता सुंदर अशी डिझाईन हेवी रेंज मध्ये आणि अँटिक मध्ये मिळून जाणार आहे हे तुम्हाला.
ते पण ओपन करून दाखव.
आणि हे पाहू शकता डमरू पॅटर्न मध्ये आणि टेम्पल मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे हे. आणि ह्याचे सुद्धा तुम्ही पेंडंट पाहू शकता, सुंदर असे पेंडंट आहेत. तुम्हाला जर याला वाटी लावून घ्यायची असेल तर वाटी लावून सुद्धा घेऊ शकता तुम्ही.
हाच बरं का.
आणि हे पाहू शकता ह्याचं पेंडंट पण पाहू शकता, सुंदर असं पेंडंट आहे ह्याचं. टेम्पल मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे हे. आणि हे दहा तोळ्यामध्ये आहे. आपल्याला जर कमी वजनामध्ये बनवायचं असेल तर आपल्याला बनवून मिळेल का?
हो हो हो.
तुम्हाला जर अशी डिझाईन हवी असेल कमी वजनामध्ये तर तुम्हाला हे यांच्याकडे बनवून मिळणार आहे, पाहू शकता.
आणि स्टोन मध्ये पण तुम्हाला जर पेंडन हवे असतील तर यांच्याकडे स्टोन मध्ये पण एडी स्टोन मध्ये पेंडन आहेत, पाहू शकता स्टोन मध्ये. हे बघा, हे सगळे स्टोन मध्ये आहेत आणि पाहू शकता सुंदर अशी डिझाईन स्टोन मध्ये. आणि काय त्याचं आहे ते वेट?
हे आहेत साडेतीनपर्यंत,
साडेतीन पर्यंत, तीन साडेतीन
तीन
अठरा कॅरेटचं पण
चार पाच,
साडेतीनच्या रेंजमध्येच आहेत. हा,
असतं आणि बावीस कॅरेटचं
हा बावीस कॅरेट मध्ये पण तुम्हाला मिळणार आहे आणि अठरा कॅरेट मध्ये पण तुम्हाला मिळून जाणार आहे.
अठरा कॅरेट.
हे बघा, पाहू शकता.
आपले गोल्डमध्ये आहेत, हे लाईट वेटमध्ये आहेत.
आणि हे लाईट वेट मध्ये आहे, गोल्ड मध्ये, आणि हे बावीस कॅरेट मध्ये आहेत.
हो, हे बावीस कॅरेटमध्ये.
आणि हे बावीस कॅरेट मध्ये पाहू शकता, लाईट वेट मध्ये जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. आणि थोडे हेवी पाहिजे असतील तर हेवी सुद्धा आहे त्यांच्याकडे. हे बघा,
हे सात आठ ग्राम एक तोळ्याच्या रेंजमध्ये.
सात ते आठ ग्राम पर्यंत आहे, हे पाहू शकता. सुंदर असे डिझाईन आहे आणि तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा.
हे टेम्पल पॅटर्न,
शितोळे नगर, जुनी सांगवी, सोलंकी ज्वेलर्स.
हे टेम्पलमध्ये आहे.
आणि हे टेम्पलमध्ये आहे, पाहू शकता. टेम्पलमध्ये पण किती सुंदर अशा डिझाईन आहे, पाहू शकता. आणि ह्या वाट्या आहेत टेम्पलमध्ये.
पॅन्डल नाही पाहिजे असं.
तुम्हाला जर पेंडंट नको असेल आणि वाट्या लावून घ्यायच्या असतील तर हे सुद्धा ऑप्शन आहे तुमच्याकडे. आणि काय वेट आहे या वाट्यांचा?
ते दहा ते दोन तोळ्यापर्यंत,
दोन तोळ्यापर्यंत आहे, दहा ते दोन तोळ्यापर्यंत तुम्हाला मिळून जाणार आहे, पाहू शकता.
दहा ते वीस.
सुंदर असे डिझाईन आहे आणि तुम्हाला मेकिंग चार्जेस मध्ये पण सूट मिळणार आहे थोडी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सोलंकी ज्वेलर्स जुनी सांगवी शितोळे नगर या शॉपला नक्की व्हिजिट करा.